हिंदू धर्मामध्ये विशेषतः महाराष्ट्रात मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी वैभव लक्ष्मी व्रत केले जाते. महालक्ष्मीचे पूजन करून घट मांडण्याची पद्धत प्रचलित आहे. या महिन्यात सवाष्णींना वाण देण्याला तसेच कन्यापूजेला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना यंदा 13 डिसेंबरपासून सुरू होत आहे. 12 डिसेंबरला कार्तिक अमावस्या असून 13 डिसेंबरला पहाटे 5:01 अमावस्या तिथी समाप्त होत आहे. 13 तारखेपासून मार्गशीर्ष मासारंभ होत असून दुसऱ्याच दिवशी म्हणजे 14 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार असणार आहे. यंदा कोणत्या तारखेला मार्गशीर्ष गुरुवार असतील तसेच या गुरुवारच्या व्रताचे महत्त्व, पूजाविधी काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. यंदा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार 14 डिसेंबर, दुसरा गुरुवार 21 डिसेंबर, तिसरा गुरुवार 28 डिसेंबर आणि चौथा गुरुवार 4 जानेवारी रोजी आहे. 28 डिसेंबरचा गुरुवार हा अत्यंत खास असणार आहे, कारण याच दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा जुळून येत आहे. मार्गशीर्ष गुरुवार महत्त्व. आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे का महत्त्वाचे आहे हे भद्रश्रवा राजाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितले आहे, अशी भाविकांची श्रद्धा आहे. याच कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्रजप करून देवीची मनोभावे पूजन करण्याचा हा दिवस मानला जातो. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करायची? मार्गशीर्ष गुरुवारी घट मांडण्याआधी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वास्तिक मांडून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चौरंगावर लाल कपडा ठेवून त्यावर तांदूळ व वर तांब्याचा कलश ठेवावा. कळशाला हळद कुंकू लावून आत दुर्वा, एक नाणं आणि सुपारी घालावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. चौरंगावर श्री महालक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवावे. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडी साखर किंवा गूळ ठेवावा. आपण आपल्या इच्छेप्रमाणे व शक्य होईल तसा नैवेद्य मनोभावे दाखवू शकता. पूजा करणाऱ्याने कोणत्या नियमांचे पालन करावे जाणून घेऊया. पूजा करणाऱ्या व्यक्तीने उपवास करावा, दूध आणि फळांचे सेवन करावे. या दिवसात घरात मांसाहार करू नये. दुसऱ्या दिवशी या कलशातील विडा, फुले आणि विड्याची पाने विसर्जित करावी, तर कलशातील पाणी तुळशीला घालावे. दर गुरुवारी नेमाने केल्या जाणाऱ्या या पूजेच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. या दिवशी सवाष्णींना हळद कुंकू, फळे देऊन इतर वाण दिले जातात. मार्गशीर्ष गुरुवार व्रत नियम. ही पूजा शक्य तितक्या प्रातःकाळी करावी. दिवसभर उपवास करून त्यानंतर सायंकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून मगच उपवास सोडावा. या व्रतात खंड पाडू नये. काही आकस्मिक अडचण आल्यास कुटुंबातील अन्य सदस्यांनी उपवास व पूजा करावी. महालक्ष्मी व्रताची कथा आवर्जून वाचावी. 7 कुमारिकांना वा सवाष्ण स्त्रियांना हळदी कुंकू फळं द्यावीत. तसेच व्रताच्या पहिल्या वर्षी लक्ष्मी व्रत पाठाची पुस्तके वाटावीत. दरम्यान मार्गशीर्ष गुरुवार या व्रताचे जो पालन करतो त्यांच्या संसारात महालक्ष्मीचा वरदहस्त टिकून राहतो. परिणामी धनधान्य समृद्धी यांची वृद्धी होत राहते. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.